1992 सालचे पुणे, सायकलीचे पुणे, पेन्शनदाराचे पुणे, शांत असलेले पुणे. पुण्याची शांतता ही तेव्हा पुण्याची खरी ओळख. तिथली माणसं चांगत नसली तरी निवांत असायची. अगदी पेठा शांत असायचा, तर बाणेरसारख्या उच्चभ्रू भागाचा तर विषयच नव्हता. तिथे वस्ती होती ती मोठ्या लोकांची, तिथली ओळख होती टुमदार बंगल्यांची. रोमान नावाचा असाच एक बंगला वर्षा कॉलनी भागातला. 2 मजले, दिसायला देखणा, पण जुलै महिन्याचा तो एक दिवस पावसामुळे आकाशात काळे ढग होते आणि या बंगल्यावर भीतीचे सावट होते. कारण होते या बंगल्यात झालेले खून. एक नाही, दोन नाही, तर 3 खून. या रुमान बंगल्यात राहणाऱ्या 3 जणांची त्या काळी शांत असणाऱ्या पुण्याला हादरवणारा हे ओहोळ हत्याकांड नेमकं होतं काय, हे घडलं कसं आणि कशामुळे झाली ही हत्याकांड, याविषयी बोलणार आहोत. नमस्कार, मी रुपेश अरविंद काटकर आणि तुम्ही पाहता पोलीस माझा न्यूज. मोहन ओहोळ या रोमन बंगल्याचे मालक, किर्लोस्कर न्यूमॅटिक कंपनी चांगल्या पदावरती काम करायचे. त्यांच्या पत्नी रुही ओहोळ या टाटा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटमध्ये लेक्चरर, त्या सुद्धा चांगल्या हुद्द्यावरती होत्या. या जोडप्याला 2 मुलं होती. मुलगी रेना हॉटेल मॅनेजमेंटचे शिक्षण घ्यायची, त्यासाठीच ती मुंबईला गेली होती. तर मुलगा रोहन हा पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिक्षण घेत होता. चौकोनी आणि सुखी कुटुंब अशीच ओहोळ कुटुंबाची ओळख. रुही ओहोळ यांच्या आई या आजारी होत्या, त्यामुळे त्यांना भेटण्यासाठी ओहोळ कुटुंबीय जायचे. मोहन ओहोळ यांच्या आईला भेटायलाही जायचे. थोडक्यात सगळं काही सुरळीत होतं. 22 जुलै 1992ला मोहन ओहोळ यांचे बंधू विजय ओहोळ पुण्यात आले. त्यांचं घर सुद्धा बाणेर भागातच. घरी आल्यावरती त्यांना समजलं की मोहन किंवा त्यांच्या कुटुंबातलं कोणीही मागच्या 2 दिवसापासून आपल्या आईला किंवा रुही यांच्या आईला भेटायला गेले नाही. सासूबाई आजारी असल्यामुळे नेहमी जाणारे मोहन का गेले नाही, रुही आपल्या आईला का भेटल्या नाही, हा प्रश्न भाऊ भाऊ विजय ओहोळ यांना पडला.
त्यांनी मोहन यांच्या घरी फोन केला. फोन कोणीच उचलला नाही. अनेक फोन केले, पण तो कुठलाच फोन उचलला गेला नाही. त्यानंतर विजय ओहोळ हे मोहन यांच्या घरी गेले. घराजवळ गेल्यावर त्यांच्या मनात भीतीची शंका आणखी वाढली, कारण ओहोळ यांची मारुती गाडी घराच्या दारात उभी होती. आजूबाजूच्या लोकांकडून माहिती मिळाली की 2 दिवस झाले ओहोळ यांनी ना पेपर घेतलाय, नाही दूध घेतलंय, ना घरकाम करणाऱ्या मोलकरणीसाठी कोणी दार उघडलं. मोलकरणीला वाटलं की रुही ओहोळ यांच्या आईची तब्येत खालावलेली असेल, त्यामुळे ओहोळ कुटुंबीय त्यांच्याकडे गेला असेल. त्यामुळे त्यांनी फार संपर्क करण्याचा प्रयत्न केला. इकडे विजय यांना आपला भाऊ आणि त्यांचं कुटुंब सापडत नसल्याने चैन पडत नव्हते. त्यांनी त्या सोसायटीमधल्या वॉचमॅनला सांगितलं. दोघांनी मिळून तपास करायचं ठरवलं. ते घराच्या मागच्या बाजूला गेले. वॉचमॅनने बाथरूमची खिडकी उघडली आणि प्रचंड दुर्गंध पसरला. वॉचमॅन घाबरला, पण दुर्गंधाला नाही, तर त्याने बाथरूममध्ये असलेल्या बाथटबमध्ये 3 मृतदेह बघितले, मोहन, रुही आणि रोहन. ओहोळ यांचे लागलीच पोलिसांना संपर्क साधण्यात आला. पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी सगळ्या घराची झडती घेतली, तर घरात असलेल्या तिघांचाही खून झाला होता. दोघांचेही हात पाय बांधलेले होते. तिघांच्याही तोंडाला चिकटपट्टी लावण्यात आली होती आणि तिघांचाही खून गळा दाबून करण्यात आला. प्रकरण गंभीर होतं, पण त्यांची गंभीरता आणखी वाढली, कारण या रिपोर्टमध्ये समोर आलं की रुही ओहोळ यांच्यावर एकापेक्षा अनेक लोकांनी अत्याचाराचा प्रयत्न केला. पोलिसांनी घर तपासलं तेव्हा चोरी झाल्याचा संशय बळावला, कारण घरातून काही वस्तू गायब होत्या. ओहोळ यांची मारुती कार सुद्धा गायब होती. यात पोलिसांचा पहिला क्लू मिळाला वॉचमॅन कडून. 20 तारखेच्या रात्री 3 माणसं ओहोळ यांच्या घरी आली होती. या रात्री ही 3 माणसं तिथे राहिली आणि सकाळी ओहोळ यांचीच गाडी घेऊन बाहेर पडली. आता माणसे येतात, राहतात, गाडी घेऊन जातात, म्हणजे नात्याचीच असतील असा अंदाज पोलिसांना लागला. त्यांनी सगळ्यात आधी मारुती कारचा शोध घ्यायचा ठरवला. त्यासाठी डॉग स्क्वॉडची मदत घेतली. तेव्हा डॉग स्क्वॉडने त्यांना शिरूर पर्यंत नेलं, पण शिरूरच्या बस स्टँडच्या पुढची लिंक मिळत नाही. त्यामुळे पोलिसांनी इतर मार्ग वापरायचे ठरवले. या सगळ्यात आरोपींनी काही वस्तू सोडल्या होत्या, तर वॉचमॅन त्यांना गाडी घेऊन बाहेर जाताना पाहिलं. त्यामुळे हे काम नातेवाईकाचं असावं हा संशय बळावला होता. मग पोलिसांनी ओहोळ यांच्या नातेवाईकांवरती लक्ष ठेवायचं ठरवलं. ओहोळ कुटुंबाच्या अंत्यविधीला कोण आला आहे याकडे पोलीस लक्ष ठेवून होतेच, पण त्याही पेक्षा जास्त लक्ष कोणी येणं चुकवलं याकडे होतं. आणि त्यातच एक नाव होतं नितीन स्वर्गे. मोहन ओहोळ यांच्या भाचा मामाच्या कुटुंबाच्या हत्येचा आरोप थेट त्याच्यावरती जाणं थोडं धक्कादायक होतं. पण पोलिसांनी जरा इतिहास खोदला आणि लिंक लागत गेल्या. नितीन याने आपल्या मामाकडून काही पैसे उधारीवरती घेतले होते, पण ते पैसे तो परत करू शकला नाही. त्याचा बिझनेसचा प्लान फसला होता आणि पैशाचा प्रश्न पुन्हा उभा राहिला. ओहोळ यांनी सुपरवायझर म्हणून त्याला एक ठिकाणी कामाला लावले. त्या कामाचं नितीनला जवळपास 50,000 रुपये मिळणार होते, पण आपले पैसे वळते करण्यासाठी मोहन यांनी हे पैसे परस्पर आपल्याकडे घेतले. साहजिकच नितीन चिडला. त्याने आणखी पैशाची मागणी केली, पण मोहन यांनी या गोष्टीला नकार दिला आणि त्याचाच राग नितीनच्या डोक्यात बसला. पण रागापेक्षाही नितीनसाठी महत्वाचं होते पैसे. त्याने मुंबईतल्या आपल्या दोन मित्रांशी कॉन्टॅक्ट केला. त्यातला एक रोनाल्ड उर्फ रॉनी अल्वारिस आणि दुसरा संतोष देसाई. त्यांनाही पैसेच हवे होते, पण पैसे मिळवण्याचे मार्ग सोपे हवे होते. हे तिघं मुंबईवरून पुण्यात आले. सगळ्यात आधी त्यांनी बँक लुटायचं ठरवलं. पुण्यात दोन वेगवेगळ्या ठिकाणी रूम घेऊन राहिले, पण दरोडाचा प्लान त्यांना एक्झिक्यूट करताच आला नाही. अर्थात पैशाचा प्रश्न सुटला नव्हता. मग नितीन याने मोर्चा वळवला आपल्या मामाची. तो रॉनी आणि संतोषला घेऊन बाणेरमध्ये रुमान बंगल्यावरती आला. तिथे त्याला रोहन भेटला, जो त्याच्या मित्रासोबत थांबला होता. रोहन याने नितीनची ओळख आपल्या मित्राला करून दिली. साहजिकच त्या मित्राची या तिघांना रुमान बंगल्यात जाताना पाहिलं, जे पुढे जाऊन महत्वाचं ठरलं. हे तिघे जण ओहोळ यांच्या घरात शिरले. मामांना सांगितलं की आज आम्ही तिघे इथेच राहणार आहे. आम्ही ज्या गाडीने आलो होतो ती गाडी बंद पडल्याची आम्ही ज्या गाडीने आलो होतो ती गाडी बंद पडल्याची थाप सुद्धा मारली. रुमान बंगला मोठा, तिघेही बंगल्यात राहणे. पण खरा डाव सुरू झाला रात्री. सगळ्यात आधी त्यांनी घरातलं सामान उचलून पाहायला सुरुवात केली. कुठे पैसे दागिने मिळतात का याकडे त्यांचे लक्ष होतं, पण काहीच हाती लागलं नाही. हे सगळं सुरू असताना त्यांना रोहनने हटकलं.
चिडलेल्या नितीन आणि त्याच्या साथीदारांनी रोहनचा गळा आवळला, त्याचा खून केला. या सगळ्यात आवाज आल्याने मोहन ओहोळ आले तेव्हा नितीन त्यांचा गळा आवळून खून केला. त्यानंतर रुही ओहोळ यांच्यावरती हल्ला केला, पण त्याचा खून करण्यासाठी आधी त्यांच्यावरती या तिघांनीही अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ओहोळ कुटुंबातल्या तिघांनाही बाथटबमध्ये टाकण्यात आलं. त्यांचे हात, पाय आणि तोंड बांधण्यात आले. मोहन ओहोळ यांचा खून करण्याआधी नितीन त्यांच्याकडून एका चेकवरती सही घेतली. घरातलं काही सामान चोरलं आणि मग घरातून निघाले ओहोळ यांची गाडी घेऊन आणि आपल्याच मामाच्या कुटुंबाला संपवले. पण नितीन आणि त्याच्या साथीदाराला नाही खून पचले आणि ना पैसे मिळाले, कारण नितीन मोहन यांच्या सहीचा चेक बँकेत भरण्याचा प्रयत्न केला, पण सही न जुळाल्याने चेक परत करण्यात आला. बँकेने असं सांगितलं की एकतर मोहन यांना घेऊन या किंवा त्यांची सही घेऊन या. पण या सगळ्यात घाबरलेला नितीन तिथून निघताना टोकन सुद्धा आपल्या सोबतच घेऊन आला. त्याने बँकेतून पैसे काढण्याचा प्रयत्न केल्याची कुणकुण पोलिसांना लागली. रुही यांचे कानातले विकून आलेल्या पैशातून नितीन मुंबई गाठू शकला. तिथे या तिघांनी चोरीच्या वस्तू विकल्या, पण त्याचेही फार पैसे आले नाही. त्यामुळे या किरकोळ चोरीसाठी कोणी खून करेल का अशी शंका पोलिसांना आली आणि क्लू मिळालेल्या पोलिसांनी एक एक करत सगळी पाळंमुळं खोदून काढली. पुढे नितीन आणि त्यांच्या साथीदारांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली खरी, पण ती सर्वोच्च न्यायालयाने जन्मठेपेमध्ये बदलली. या सगळ्यात पुणे पोलिसांनी उलगडलं पैशाच्या हव्यासापोटी घडलेलं एक धक्कादायक हत्याकांड, ज्यात भाच्यानेच मामाला संपवलं, मामीवर अत्याचार करण्याचे प्रयत्न केले, कारण भाच्याच्या डोक्यात होता सूड आणि सूडने 1992 मध्ये पुण्याला एक जबरदस्त हादरा दिला. कधीच विसरता न येणारा आजही हे हत्याकांड सर्वांनाच लक्षात आहे. पैशाच्या हव्यासापोटी भाच्याचाच नाही तर संपूर्ण कुटुंबाचा खून करणार आहे. या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं याविषयी सांगा. आता एवढेच, पुन्हा भेटूया एक नवीन विषय. तोपर्यंत पाहत राहा पोलीस माझा न्यूज.